कोविड या कोरोनाने पुन्हा एकदा देशामध्ये चर्चेचं वातावरण तयार केलंय. कोरोनाचा नवीन आलेला JN1 variant पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण तरीही या चर्चेला किंवा या आजाराला घाबरून जायचं नाहीये आणि आपल्या सोबतच्यांनाही घाबरवायचं नाहीये. नमस्कार, मी सलोनी शेलकर पाटील आणि तुम्ही बघताय Y Marathi. केरळमध्ये मागील काही दिवसांपासून कोरोना रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कोरोना विषाणूच्या JN1 या अतिसंसर्गजन्य व्हेरियंटचा पहिला रुग्णही आढळून आला आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना दक्षतेचा इशारा दिला आहे. रविवारी कोरोनामुळे केरळमध्ये एकूण 3 जणांचा मृत्यू झाला आहे. अशातच आता नव्या JN1 व्हेरियंटचा रुग्ण भारतात आढळून आला आहे. केंद्रीय आरोग्य सचिव सुशांत पंत यांनी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सोमवारी पाठवलेल्या पत्रामध्ये कोरोना विषाणूच्या वाढत्या उपप्रकारांचा उल्लेख करताना यामुळेच संसर्ग वाढत असल्याचं म्हटलंय. जेनेटिक मॅपिंगचे महाराष्ट्रातील समन्वयक असलेल्या डॉक्टर राजेश कार्यकर्ते यांनी कोरोना विषाणूचा उपप्रकार असलेला JN1 हा केरळमध्ये आढळून आला आहे. अमेरिकेसहित युरोपमध्ये या व्हेरियंटमुळे रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत हा व्हेरियंट आढळून आलेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. कोरोनाचा JN1 variant रोगप्रतिकार शक्तीला चकवा देण्यासाठी ओळखला जातो. मागील व्हेरियंट सारखीच याची लक्षणं आहेत. यामध्ये ताप येणं, नाक वाहणं, डोकेदुखी, घशात खवखवणं, पोटदुखी यासारख्या लक्षणांचा समावेश आहे. JN1 या सब व्हेरियंटची लागण झाल्यास गॅस्ट्रो इंटेस्टायनल म्हणजेच पचनासंदर्भातील समस्या अधिक वाढतात. मात्र अन्य व्हेरियंटच्या तुलनेत JN1 अधिक घातक नसल्याचं कोणतेही पुरावे सापडलेले नाहीत असं अमेरिकेतील रोग नियंत्रण आणि नियमन केंद्राने स्पष्ट केलंय. JN1 variant हा फार धोकादायक असला तरी त्यामुळे प्रकृती अचानक खालावण्याची शक्यता कमी असल्याने थेट रुग्णालयात दाखल करावं लागण्याची वेळ येणार नाही असंही सांगितलं जात आहे. कोविड लसीकरणाबाबत नागरिकांच्या आयुष्यावर अनेक दुष्परिणाम होत आहेत अशा चर्चा मागच्या लाटेमध्ये समोर आल्या होत्या. पण यावेळेस ज्या नागरिकांनी लसीकरण करून घेतलंय त्यांना खूप फायदा होणार आहे असं तज्ज्ञांनी सांगितलंय. कोरोना संदर्भातील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार लसीकरण केल्याने वेगवेगळ्या व्हेरियंटशी संघर्ष करण्यासाठी आपली रोगप्रतिकार शक्ती सक्षम आहे. JN1चा व्हेरियंट पहिल्यांदा सप्टेंबर महिन्यात अमेरिकेत आढळून आला होता. तर चीनमध्ये 15 डिसेंबर रोजी JN1चे एकूण 7 रुग्ण आढळून आले. यानंतरच या व्हेरियंटचा प्रादुर्भाव वाढू शकतो अशी शक्यता व्यक्त करण्यात आली. केरळमधील तिरुअनंतपुरम जिल्ह्यातील काराकुलम येथील एका 78 वर्षीय महिलेमध्ये JN1चा व्हेरियंट आढळून आलाय.
JN1 ओमिक्रॉनचा सब व्हेरियंट असलेल्या पिरोलापासूनच तयार झालाय. यामध्ये स्पाइक प्रोटीन आहे. या स्पाइक प्रोटीनमुळे शरीरामध्ये या संसर्गाचा प्रादुर्भाव वेगाने होतो. स्पाइक प्रोटीनमुळेच रोगप्रतिकार शक्तीला हा JN1 variant चकवा देऊ शकतो. स्पाइक प्रोटीनमुळेच या विषाणूचा प्रादुर्भाव वेगाने होण्यासही मदत होते. त्यामुळेच JN1 वरील इलाज करताना दिली जाणारी औषधं ही या स्पाइक प्रोटीनवर परिणाम करणारी असतात. पुन्हा एकदा कोविडची लाट आली आहे म्हणून घाबरून न जाता आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या आसपासच्यांना सुद्धा मदत केली पाहिजे. यामध्ये आपली काळजी घेताना शक्य तितकं सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करा किंवा मास्क वापरा. स्वतःची काळजी घ्या आणि Y Marathila subscribe करायला विसरू नका.